जामखेडचा बाजार आणि त्यामध्ये आहे जामखेडची यात्रा. तर तिथल्या देवाची यात्रा होती, आम्ही गेलो होतो, यात्रा बघितली आणि जामखेडचा बाजार पण बघितला. तर हॅलो गाईज, आज आहे दोन तारीख आणि आज आहे शनिवार. तर आज आहे जामखेडचा बाजार. तर आम्ही जाणार आहेत आता बाजारला. तर आम्ही निघालो आता बाजारला आणि तुम्ही बघत आहात आपला मिनी ब्लॉग. तर आपल्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहे आता गाडीवर. हे बघत असाल तुम्ही, आम्ही दोघं जण चाललेलो आहोत गाडीवर आणि गाडी पुढं लावलेली ही बघा. मी आता निघालो आहे गाडीवर, आपली प्लॅटिना बजाज. तर चला भेटूया आपण आपल्या ब्लॉगमध्ये. कसा वाटतोय ते नक्की सांगा. तर हे बघा, आम्ही दोघं जण आता जामखेडच्या दिशेने चाललेलो आहोत. वाटात मी एक व्हिडिओ बनवला तरी लाजत होते. आणि हे बघा, आता आपण जामखेडच्या जवळजवळ आलेलो आहोत आणि आता वाजले तर सकाळचे साडेसातच्या आसपास झालेत आहेत, साडेसहाच्या. आणि मी चाललो आहे जामखेडच्या दिशेने. तर हे बघा, जामखेडमध्ये आपली एंट्री झालेली आहे. तर जामखेड शहरात आणि जामखेड शहरात एक अचानक गोष्ट घडली, ती म्हणजे जामखेड शहरची जत्रा. तर तिथं रात पाळणे आणि सर्कस पण होतं. ही बघत असाल तुम्ही सर्कस. जामखेड शहरात एकदम भारी सर्कस आणि यात्रा होती, पण इतक्या सकाळ सकाळ उघडलेलं नव्हतं. ही बघा रात पाळणे आणि ही दुकानं लावलेली सकाळी सकाळी उघडलेली नव्हती. तर ही बघा किती मोठा रात पाळणा आहे आणि इकडं सर्कस पण आहे, जम्बो सर्कस. तर आम्ही तर आम्ही हे बघून झाल्यावर शिरलो बाजारात, शेळी बाजारात शिरलो. आणि हे बघा, आम्ही सौदा केला. आम्ही गेलतो करडं आणायला. तर हा मुलगा बघा किती लहान वयात शेळीचा सौदा म्हणजे बकऱ्याचा सौदा करतोय. आम्ही करडं आणायला गेलतो, छोटे छोटे पिल्ले, शेळीचे पिल्ले. तर बघा हा सौदा काही जुळला नाही. आम्ही इथून दुसरा सौदा केला. मग नंतर मी फिरलो. हे बघा, हे सौदा करत आहेत आणि मी करडं बघत आहे. या करडाची किंमत किती असेल कमेंट करून नक्की सांगा. तर पण तुम्हाला सांगेल किती आहे शेवटला या करडाची किंमत. तर हे बघा, इथं या करडाचा सौदा जुळला नाही, तर मी मग आम्ही दुसऱ्या करडाकडे गेलो बघा पाहायला पिल्ल्याकडे, शेळीच्या पिल्ल्याकडे. आम्हाला शेळीच्या पिल्ले घ्यायचे होते. हे बघा, इकडे शेळीचे पिल्ले भरपूर आहेत आणि आम्ही दुसऱ्या पिल्ल्याकडे गेलो शेळीच्या पिल्ल्याकडे. तर तिथून मग बघत राहा तुम्ही आता शेळीचे पिल्ले आम्ही किती घेतो आणि कसले घेतो. एकदम भारी पिल्ले घेणार आहोत आम्ही. तर बघत राहा तुम्ही आपला ब्लॉग. तर कसा वाटतोय ते मला नक्की सांगा. तर इथून आम्ही दुसरीकडे गेलो, तर मी गेलो आहे बैल बाजारात. तर तुम्ही बघत राहा. हे बघा, हा आहे बैल बाजार आणि मी इकडे बैल बघायला गेलतो. म्हणजे एकदम ऍक्टिव्ह असे बैल दिसत होते. तर मी इकडे गेलो बैल बघायला. हे बघा कशी जोड दिसते, एकदम खिलारी जोड रेस म्हणल्यावर. तर मी गेलो इकडे बैल बघायला. तर हे बघत आहात तुम्ही कशी दिसते, एकदम भारी बैल. आणि त्यानंतर बैल बघितल्यानंतर मी गायांच्या गुरांच्या पण बाजारात शिरलो. तर इकडे बघा, एकदम भारी भारी बैल आहेत, पण तिकडे जाऊन व्हिडिओ काढू शकलो नाही. तर ही बघत असाल, हे जवळचे कसे दिसतात बैल, एकदम खतरनाक बैल दिसतात. तर बैल जोडी पण पहा आणि शेवटची ही बैल जोडी पहा, एकदम कशी खतरनाक दिसते. तर ही बैल जोडी एक नंबर दिसते या बाजारात. तर आम्ही फायनली हे दोन करडे घेतलेले आहेत. तर तुम्ही बघत आहात, या दोन करडे मी सौदा घेतलेला आहे, इथलेच घेतले आहेत, पण जवळचे.
बघा, तर मी आलो इकडं गायांच्या बाजारात. तर कसा दिसतोय गायांचा बाजार? तर फायनली आम्ही दोन करडे हे घेऊन आम्ही घरी निघालो. तेवढ्यात आम्ही तिसरं पण करडू घ्यायचा विचार केला आणि आम्ही तीन करडं घेतलेले आहेत. हे बघा, फायनली आता आम्ही घरच्या दिशेने निघालो. तर आपला ब्लॉग कसा वाटतोय ते नक्की सांगा. तर बाय मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग?